आपले हक्काचे व्यासपीठ, Gavchi Khabar News. हिंदी भाषा सक्ती करणाऱ्या महायुती सरकारच्या विरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा आंदोलन, मनसेही सहभागी, शासनाच्या अध्यादेशाची केली होळी. महाराष्ट्रात हिंदी भाषा सक्तीची करणाऱ्या महायुती सरकारविरोधात शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी जोरदार विरोध केला असताना खोपोली शहरामधील शिळफाटा येथील छत्रपती शिवाजी महाराज स्मारकासमोर रविवार 29 जून रोजी खालापूर तालुका खोपोली शहर शिवसेना पक्षाच्या वतीनं महायुती सरकार विरोधात जोरदार विरोध करत शासनाच्या अध्यादेशाची होळी केली. या आंदोलनात मनसेनेही पाठिंबा दिलाय.
15 दिवसापासून आपण राज्य शासनाने काढलेला अध्यादेश, त्याच्यावर आज मराठी जनांमध्ये जो असंतोष निर्माण झाला आहे, त्याचं नेतृत्व म्हणून आज उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि मनसेचे राजसाहेब ठाकरे असं दोघांनी मिळून त्याच्या संदर्भात एक मोर्चाचं नियोजन केलेलं आहे. हे नियोजन केलं असताना त्याच्या आधी सन्माननीय उद्धवसाहेब ठाकरे यांनी या अध्यादेशाची होळी व्हावी, त्याचं दहन करण्यात यावं, हा उद्देश डोळ्यासमोर कालपासून आजचा दिवस, आज 29 तारखेला दुपारी 3 नंतर प्रत्येक तालुक्यामध्ये मोक्याच्या ठिकाणी या अध्यादेशाची होळी होणं फार गरजेचं आहे आणि तसे कार्यकर्त्यांना आदेश देण्यात आले. त्याप्रमाणे आम्ही आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाजवळ या अध्यादेशाची होळी करण्यासाठी सर्व कार्यकर्ते, खोपोली शहर आणि खालापूर तालुक्यातील सर्व पदाधिकारी यांना घेऊन आज आमच्या समवेत मनसेचे सुद्धा एक नेते हजर आहेत. ते अभिजित घरत हे मनसेचं काम करतात. तर त्यांनाही असं वाटलं की चला, आज या आंदोलनामध्ये आम्ही पण सहभागी व्हावं. उद्देश एकच आहे की आज हिंदीला विरोध आहे, कारण आज पहिलीच्या वर्गात मुलाला टाकल्यानंतर त्याला आपली मातृभाषा अवगत होणं फार गरजेचं आहे आणि मातृभाषा अवगत होण्यासाठी आई वडिलांचे संस्कार, त्याचबरोबर शाळेमध्ये गेल्यानंतर गुरुजनांचे संस्कारसुद्धा मातृभाषेत व्हावेत, हा त्यामागचा उद्देश आहे की पहिली ते चौथी मुलाची बालबुद्धी असते आणि या बालबुद्धीला झेपेल एवढंच भाषेचा अभ्यास त्या मुलाकडून व्हावा, ही अपेक्षा संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेची म्हणजे मराठी जनांची आहे. पण त्याच्यामध्ये आज जर पाहिलं तर हिटलरशाही सरकारने या अध्यादेश काढून कुठंतरी एक मराठी माणसाची नस दुखवण्याचा प्रयत्न केला आहे, कुठंतरी मराठी माणसाची नस दाबण्याचा प्रयत्न केला आहे आणि ह्या मराठी ज्या माणसावर, या महाराष्ट्रावर हिंदी लादण्याचं जे काम चालू आहे ते कुठंतरी थांबवलं पाहिजे आणि तो GR त्यांनी रद्द करण्यात यावा यासाठी घेतलेला हा मुद्दा ह्या GRच्या होळी करण्याच्या माध्यमातून आम्ही या कार्यकर्त्यांच्या बरोबर आज करत आहोत. हे सगळं करत असताना आज जर पाहिलं तर प्रत्येक ठिकाणी प्रत्येक वेळेला हा मुद्दा काढण्याची वेळ नव्हती, परंतु आज जर पाहिलं तर त्यांच्या डोळ्यासमोर मुंबई महानगरपालिकेची निवडणूक आहे, त्यांच्या डोळ्यासमोर पुणे महानगरपालिकेची निवडणूक आहे आणि अशा या निवडणुकांच्या माध्यमातून जिकडे बघाल तिकडे आज उत्तर भारतीय म्हणजे परप्रांतीयांचा भरणा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये भरत चालला आहे आणि परप्रांतीयांचा भरणा भरत चालला असल्या कारणाने त्यांच्या सोयीसाठी आणि त्यांची सोय केल्यानंतर त्यांच्याकडून त्यांना मतांचं जे काय जोगवा मिळणार आहे, त्या मतांच्या जोगव्यासाठी त्यांनी काढलेली ही सूची, त्यांनी काढलेला आदेश हा कुठंतरी आमच्या मराठी माणसाला जाचक आहे आणि तो जाचक ठरू नये त्यासाठी आज शिवसेनेच्या माध्यमातून, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या माध्यमातून आम्ही आज त्याचा निषेध म्हणून या GRची होळी करत आहोत. आणि ती होळी करत असताना संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्याचा आज पडसाद उमटत आहेत आणि नक्कीच या अधिवेशनामध्ये सरकारला हा अध्यादेश मागे घेण्याची वेळ येईल एवढंच तिथं सांगतो आणि सरकार तोंडघशी पडेल एवढंच तुमच्या माध्यमातून मी सरकारला सूचना करतो.
यावेळी शिवसेना खालापूर तालुका प्रमुख एकनाथ पिंगळे, खोपोली शहर प्रमुख अंकुश पवाळी, खालापूर शहर प्रमुख संभाजी पाटील, ॲडव्होकेट संतोष खेडेकर, संपर्क प्रमुख उमेश गावंड, संतोष देशमुख, युवासेना जिल्हा समन्वयक प्रशांत खांडेकर, संघटक दिलीप पुरी, प्रवक्ते विलास चालके, चिंतामणी चव्हाण, वसंत पाटील, प्रणाल लाले, अनिल शेलार, परमेश्वर गवळी, अनिल पवार, विलास पाटील, सुभाष जाधव, प्रतीक शिंदे, कल्पेश पाटील, तसेच महिला आघाडीच्या अनिता पाटील, सुविधा विचारे, आसावरी घोसाळकर, किशोरी शिगवण, नंदा धडाम, संगीता पाटील, तसेच मनसे पर्यावरण सेलचे रायगड जिल्हा अध्यक्ष अभिजित घरत, खोपोली शहर सतीश एरुणकर आदी प्रमुख उपस्थित होते. हिंदी भाषेचा वाद राज्याच्या राजकारणात जोर धरू लागला असून महायुती सरकारनं शालेय शिक्षणात हिंदी भाषा सक्तीची केल्यानं नागरिकांनी संताप व्यक्त केलाय. या हिंदी सक्ती विरोधात शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे व मनसे पक्षप्रमुख राज ठाकरे एकत्र येत 5 जुलै रोजी मुंबईत मोर्चा काढणार आहेत. याच पार्श्वभूमीवर 29 जून खोपोलीमधील शिळफाटा इथं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्यास अभिवादन करत हिंदी सक्तीबाबतच्या शासनाच्या परिपत्रकाची होळी करत शासनाचा, सरकारचा निषेध करण्यात आलाय.
पद्धतीने मराठीवरती घाळा घालतोय, मराठी संस्कृती नष्ट करण्याचा जो घाळा घालतोय त्याला विरोध आहे. आपल्या तुमच्या मार्फत मी सरकारला एवढंच सांगतो की आम्हाला 22 मावश्या ज्या काळजी करण्यासाठी ठेवल्या त्या काळजी करू नका. आमची मराठी आई अजून जिवंत आहे आणि मराठी आई जिवंत असल्यानंतर आम्ही दिल्लीची तख्त हलवू शकतो, एवढी ताकद महाराष्ट्रात आहे आणि महाराष्ट्र संस्कृतीत आहे. त्यामुळे आम्हाला 22 मावशांनी आमची काळजी करायची काहीच गरज नाही. हे तुमच्या मार्फत मी सरकारला आव्हान करतो की आमची आई, मराठी आई अजून जिवंत आहे. आणि येणाऱ्या 5 तारखेला जो मोर्चा आहे, त्या मोर्चाला सर्व मराठी माणसांनी, कुठल्याही पक्षाचा झेंडा नाही, फक्त मराठी अजेंडा, या मोर्चाला सगळ्यांनी आपण सहकुटुंब सहपरिवार या मोर्चाला उपस्थित राहून या मोर्चाची आणि मराठी जो सक्ती करते त्या सक्तीला विरोध करण्यासाठी आपण सगळ्यांनी उपस्थित राहावे, हे तुम्हाला मी विनंती करतो.
या शासनाच्या हिंदी सक्तीला विरोध, हिंदी सक्तीला विरोध. छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी, जय शिवाजी. उद्धव साहब.